हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. चला तर बनवायला सुरुवात करूया. स्वच्छ धुवून चिकन घेतलं, धनेपूड घेतली, मीठ टाकलं, अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि दही टाकलं. आता इथे थोडंसं लिंबू पण घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे छान मिक्स करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे पंधरा मिनिट मॅग्नेटसाठी. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजायला ठेवायचे आहेत. एका कढाईमध्ये तेल घेतलं, त्यात आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा एक वेळा फ्राय करून आपल्याला नाही चालत, कांदा मऊ पडतो, म्हणून आपल्याला कांदा दोन वेळा फ्राय करायचा आहे. अगोदर फ्राय करायचा, नंतर डीप फ्राय करायचा. आता मी परत कांदा फ्राय करत आहे. बघू शकता जोपर्यंत बबल्स दिसत आहे तोपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे. आता आपले बबल्स सगळे गेलेले आहेत निघून, तर आता आपला कांदा कुरकुरीत होईल. त्याच कढाईमध्ये मी तेच तेल घेतलेलं आहे. इथे खडे मसाले टाकलेत, थोडासा तेजपत्ता, हिरवी मिरची, कांदा. कांदा भाजून झाला का टोमॅटो टाकला आहे. आता टोमॅटो गळेपर्यंत ठेवायचा आहे आणि त्यात चिकन टाकलं, झाकून ठेवलं आणि आता हे पाणी सुटून आता हे आटू लागलं आहे पाणी, तर आपण आता याच्यामध्ये मसाले टाकू शकतो. इथे मी मसाले घेतले, बिर्याणी मसाला, काळं तिखट आणि काश्मीरी मसाला. छान मिक्स करून घेऊया आणि हे मीडियम गॅसवरती शिजायला ठेवूया. आता इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात मी मिरे, लवंग आणि तेजपत्ता टाकलेला आहे. त्यात आपण लिंबू पण पिळूया आणि हे झाकून ठेवूया. आता याला उकळी आलेली आहे, यात आपण मीठ टाकूया आणि आपले भिजलेले तांदूळ टाकूया. तांदूळ आपले नव्वद टक्के तरी शिजायला पाहिजेत. हे झाकून ठेवूया. बघू शकता आता आपले तांदूळ शिजून झालेले आहेत, ते बाहेर काढून घेऊया आणि आता आपल्याला थर द्यायचा आहे. इथे थर बघू शकता तुम्ही, पहिलं मी तूप टाकून घेतलं आणि तांदूळ टाकून छान पसरवून वर चिकन टाकलं, परत तूप टाकलं, परत असे एका पाठोपाठ एक आपल्याला थर देऊन घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला दम द्यायचा आहे, तर माझ्याकडे कोळसा नव्हता, तर मी हे नारळाचं ते सालटं घेऊन जाळून त्याला त्याच्यावरती तूप टाकून दम दिलेला आहे. बघू शकता तयार आहे आपली बिर्याणी. कशी वाटली फ्रेंड्स बिर्याणी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.